हॅलो, bhaiyya gaikwad बोलतोय, kingmaker ग्रुप अध्यक्ष येवला. हे गाजावाजाच्या ऑफिसमध्ये लाईट का बरं नाहीये? नाही ती सोडता का मी येऊ तिथं? नाही नाही, फोन चालू ठेवा आणि लगेच सोडा लाईट. चंगळ्या बोले कुहूच्या भरघोस यशानंतर आता मार्केटमध्ये आलाय.
हॅलो, bhaiyya gaikwad बोलतो तो kingmaker अध्यक्ष ग्रुप yeola.
आता भैय्या गायकवाडची एखादी तरी रील तुम्ही सुद्धा सोशल मीडियावर पाहिली असेल. काहींनी तर भैय्या गायकवाडच्या रीलवर रील बनवल्यात आणि काहींनी त्याला प्रचंड ट्रोल केलंय. पण हा bhaiyya gaikwad आहे तरी कोण, जो एका फोनवर शिक्षक, एम एस सी बी वाले आणि अग्निशमन दलाला कामाला लावतो? आणि त्याच्या kingmaker ग्रुपचा विषय काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. तर नाशिकच्या येवल्या तालुक्यातील धामोड गावातील हा तरुण, ज्याचं नाव आहे गोरख गायकवाड, त्याची पहिली रील तेरा मे दोन हजार चोवीस रोजी व्हायरल झाली, ज्यात तो माळेगावला आग लागल्यामुळे अग्निशामक दलाला फोन लावून तिथं पोहोचण्यासाठी सांगतोय.
हो, अर्जंट अग्निशामक लागते, इथे जडीत झालंय घराचं काय वायरी लूज कॉन्टॅक्ट झालते म्हणे, तर ते वायरचं हे झालंय, अर्जंट पाठवा ना गाडी. मी येतोय पाच मिनिटात तुमच्या गाडी मागं, लवकर जाऊ दे माळेगाव.
हॅलो, bhaiyya gaikwad बोलतोय, the kingmaker group अध्यक्ष येवला, आणि नाहीतर मी येतोय तिथं. ही त्याची दोन वाक्य बरीच फेमस झाली आहेत. या त्याच्या रीलला सत्तर लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. पण भैया इथेच थांबला नाही, तो शाळेच्या मास्तरांनाच विद्यार्थ्याला नापास केलं म्हणून खडसावतोय सुद्धा, आणि ती रील सुद्धा व्हायरल आहे. अशाच बऱ्याच रील आहेत ज्यात तो लोकांची मदत करण्यासाठी कोणाला ना कोणाला कॉल करतो. आता दिसायला गावाकडचा साधा मुलगा, पण कथितपणे तो लोकांच्या मदतीसाठी फोनवर बऱ्याच जणांना झापतोय. त्यामुळे हा काहीतरी नवीनच कॉन्टेंट मार्केटमध्ये आला आणि हिट झाला. त्यामुळे गोरख गायकवाड म्हणजेच भैय्या गायकवाडचे काही दिवसात पाचशे वरून पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स वाढले. पण bhaiyya gaikwad अध्यक्ष असलेला kingmaker ग्रुप काय ते जाणून घेण्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर दोन हजार पंधरा मध्ये शुभम नाकोड या तरुणाने शिवशाही पैठणी उद्योगाची सुरुवात केली होती. याच्या दुकानाच्या शाखा आज महाराष्ट्रभर आहेत. याच तरुण उद्योजक शुभम नाकोडने दोन हजार चोवीस मध्ये the kingmaker ग्रुपची स्थापना केली होती. त्यामागे त्याचा उद्देश होता की गुन्हेगारीकडे वळालेल्या तरुण पिढीला उद्योग क्षेत्राकडे वळवण्याची प्रेरणा देणं. त्याने फक्त सोळा ते पंचवीस वयोगटातील मुलांसाठी हा ग्रुप तयार केला. यात शुभम नाकोड याच्या येवल्यातल्या दुकानात काम करणारा गणेश नागपुरे, जो भैय्या गायकवाडचा मित्र होता, त्याने भैयाची शुभम नाकोड सोबत भेट घालून दिली. त्यानंतर भैय्या गायकवाडने शुभम नाकोडकडे the kingmaker ग्रुपचं पद मागितलं आणि त्याला धामोड गावचं अध्यक्षपद मिळालं. आणि त्याच्यानंतर भैय्या गायकवाडच्या रील ट्रेंडला आल्या. पण प्रश्न असा आहे की हा bhaiyya gaikwad खरंच लोकांची मदत करतो का, की ते फक्त रील बनवण्यापुरतं असतं? तर झी चोवीस तासला दिलेल्या एका मुलाखतीत bhaiyya gaikwad म्हणाला की मी खरंच लोकांची मदत करतो, आणि त्यांनी त्यांच्यासमोर एम एस बी वाल्यांना फोन लावून मदत सुद्धा करून दाखवली. त्यामुळे bhaiyya gaikwad खरंच मदत करतो की नाही हे तुम्हीच ठरवा. भैय्या गायकवाड बद्दल आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर लहानपणीच त्याचे आई वडील वारले.
तो आता काकांकडे राहतो. त्याच्या काकांना सुद्धा त्याच्या या गोष्टीबद्दल माहिती नव्हतं, पण नंतर त्याला भेटायला लांबून लांबून लोक घरी यायला लागल्यावर त्यांना कळालं. आता सोशल मीडिया म्हटलं की ट्रोलिंग आणि टीका होणारच, आणि तेच भैय्या गायकवाडच्या बाबतीत सुद्धा होतंय. नुकतंच भैय्या गायकवाडची एक रील व्हायरल झाली आहे, त्यात त्याला काही लोक तुझ्या रीलमध्ये येवल्याचं नाव घ्यायचं नाही अशी दमदाटी करतायत. या रीलवर भैय्या गायकवाडला सपोर्ट करणारे सुद्धा आहे आणि त्याला विरोध करणारे सुद्धा. सोशल मीडियावर सुद्धा त्याला प्रचंड ट्रोल केलं जातंय. पण हेच एका टायमाला सूरज चव्हाण सोबत सुद्धा व्हायचं आणि तो त्यामुळे आणखी फेमस झाला. आणि त्यामुळे भैय्या गायकवाडचं सुद्धा ट्रोलिंग बद्दल तेच म्हणणं आहे, ट्रोलिंगमुळे मी आणखी वर चाललोय. म्हणजे थोडक्यात भैय्या गायकवाड रील मध्ये वापरतो ते गाणं त्याच्या आयुष्याला परफेक्ट बसतंय, जलने वालो की दुआ. एक मिनिट, हॅलो, हा गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. का येऊ तिथं?